नमस्कार, मी लीना. मंडळी, आज मी तुम्हाला दाखवते एकदम साधा पण वेगळा हटके असा भात, जो तुम्ही संक्रांतीला करू शकता. तिळाचा भात आहे. तिळाचा भात I don't know तुम्हाला माहिती आहे की नाही माहिती, एक वेगळा प्रकार आहे, खूप छान लागतो. आणि आता हे जे दिवस आहेत हे तिळगुळ देण्याचे दिवस आहेत. या दिवसांमध्ये आपण मॅक्झिमम स्वयंपाकामध्ये तिळाचा वापर जास्त करतो. वेगवेगळ्या म्हणजे भाजीमध्ये असतात, लाडू तर आपण करतोच, गुळाची पोळी करतो. तर तसाच आज आपण करणार आहोत तिळाचा भात. कसा करायचा लगेच बघूया, खूप सोपा आहे. आणि त्याच्यासाठी दोन प्रकारे तुम्ही भाताचा वापर करू शकता. म्हणजे एक शिळा भात, जसा आपण फोडणीचा भात करतो की नाही, तो शिळा भात पण तुम्ही घेऊ शकता, किंवा ताजा भात करा पण तो पूर्ण गार होऊ द्या, मोकळा करा आणि मग हा तिळाचा भात करा. चला लगेच कृती बघूया. हे तीळ भाजून घेते, एक वाटी तीळ घेतलेत आणि ते थोडे भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता तीळ छान तडतडायला लागलेत, याचा अर्थ तीळ छान भाजले गेले. गॅस बंद करूया आपण. आणि आता ह्यातले ना मी थोडेसे तीळ वरून घालायला वगळणार आहे आणि बाकीचे आपल्याला याचं कूट करून घ्यायचं आहे. तर ते थोडेसे गार होऊ दे, मग आपण कूट करून घेऊ. आपण तीळ घेतलेले आता कोमट झालेत. आता मी ह्याचं कूट करून घेते. कूट करताना एक लक्षात ठेवायचं की मिक्सर पूर्ण फिरवायचा नाही, चालू बंद चालू बंद करायचा, नाहीतर मग तिळाच्या कुटाचा पण असा गिचका होतो, तसा आपल्याला नको आहे, कोरडं हवं आहे. आपलं तिळाचं कूट तयार झालेलं आहे. इथे मी फोडणीचं भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यात 1.5 चमचा मी साधारण तूप घातलंय. तूप तापलंय, आपण त्याच्यामध्ये हे काजू घालतोय. काजू थोडेसे गुलाबीसर आपल्याला तळून घ्यायचेत. आपले काजू गुलाबीसर झालेले आहेत, ते आता मी ना भातावर काढून घेते. हा भात मी सकाळीच शिजवून घेतला होता, माझ्याकडे शिळा भात नव्हता, त्यामुळे मी ताजा भात करून घेतलेला आहे आणि आता तो पूर्ण गार झालेला आहे. आता याच्यातच तुपातच मी शेंगदाणे पण तळून घेणार आहे.
शेंगदाण्याची पण अशी सालं निघायला लागली ना की समजायचं की शेंगदाणे तळले गेले. आता ते पण मी काढून घेते याच्यावर. आता त्याच तुपामध्ये मी थोडेसे बेदाणे घालतेय, ते पण तळून घ्यायचे आहेत आपल्याला. बेदाणे घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातले तरी चालेल. किंवा याच्या व्यतिरिक्त अजून काही तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे असतील, जसं बदाम आहे, अक्रोड आहे, तर त्याचेही काप तुम्ही तळून घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे चवीनुसार मीठ. जर भात शिजवताना मीठ घातलं असेल तर तो अंदाज घेऊन मीठ घ्या तुम्ही. त्याच्यानंतर साखर घालायची आपल्याला, साधारण 1 चमचाभर साखर आणि अर्ध लिंबू पिळून घेते मी. आता मी ह्या 1 वाटी तांदूळ घेतला होता, माझ्याकडे वाडा कोलम तांदूळ होता तो घेतलेला होता, तो आहे हा, आणि त्याचा मी भात शिजवून घेतला होता. हे सगळं नीट मिक्स करूया. त्याच्यात हे जे मी तिळाचं कूट घातलं होतं, केलेलं होतं ना, भाजलेल्या तिळाचं कूट, ते पण घालतेय मी सगळं, आणि ते पण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याला आपल्याला वरून फोडणी द्यायची आहे. ती फोडणी काय आहे ते बघूया. तेच तूप आहे, त्या तुपात मी 1 चमचा मोहरी घालतेय. थोडंसं तूप मला कमी वाटतंय तर मी एक अर्धा चमचा तूप त्याच्यात अजून जरा घालतेय. मोहरी तडतडली की 1 चमचा उडदाची डाळ घालतेय. त्याच्यातच 1 चमचा चण्याची डाळ. हे थोडंसं दोन्ही डाळी लालसर होऊ द्यायचे.
पाव चमचा हिंग. इथे मी 3 सुक्या मिरच्या घेतल्या होत्या, त्या तोडून घेतलेल्या आहेत, त्या घालते. आणि त्याचबरोबर कढीपत्त्याची पानं. आणि ही मस्त चुरचुरीत फोडणी आता आपण या भातावर घालणार आहोत. आणि त्याचबरोबर हे जे तीळ होते भाजलेले ते पण घालतीये असेच, जे आपण मगाशी वगळले होते ना थोडे ते. आणि आता काही नाही, आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त आपला तिळाचा भात तयार आहे. नवीन आहे रेसिपी किंवा कदाचित तुम्हाला माहितीही असेल, पण नसेल माहिती तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते. चला तर मग अशा छान छान रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.